सार्वजनिक वाहतूक व्यवस्था ही सामान्य जनतेसाठी अत्यंत महत्त्वाची असते. मग ती मेट्रो असो वा रेल्वे, बस असो की एस टी बस, रोज लाखो प्रवासी याचा वापर करून प्रवास करतात. वाढती प्रवाशांची संख्या पाहता अनेकदा सार्वजनिक वाहतूक व्यवस्था अपुरी पडत असते. तरीही अनेकदा गर्दीमध्ये धक्के सहन करत लोक प्रवास करतात. मात्र आता एका विचित्र घटनेचा सोशल मीडियावरती व्हिडिओ व्हायरल होत आहे. जो व्हिडिओ पाहून नेटकऱ्यांनाही धक्का बसला आहे. चला तर पाहूया नक्की काय आहे व्हिडिओ. ते पाहण्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. बसमध्ये आतापर्यंत जागा पकडण्यासाठी खिडकीतून चढणाऱ्या प्रवाशांची सोशल मीडियावर चर्चा होती. आता खिडकीमध्ये डोकं अडकवणाऱ्या या महिलेची चर्चा होत आहे. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की महिलेचं अडकलेलं डोकं बाहेर काढण्यासाठी चालक प्रयत्न करत आहे. खिडकी हलवण्यासाठी जागा देखील शिल्लक नाही. शेवटी कशीतरी महिला आपले डोके आत खेचते. महिलेची अवस्था पाहून नेटकऱ्यांना देखील धक्का बसला. हा व्हिडिओ कर्नाटक राज्य मार्ग परिवहन महामंडळाच्या बसचा आहे. हा व्हिडिओ सोशल मीडियावरती चांगलाच व्हायरल होत असून असं डोकं बसच्या खिडकीतून बाहेर काढणं बरं नाही, सावध राहा. व्हिडिओ पाहून नेटकऱ्यांनीही प्रश्न विचारला, पण महिलेचं डोकं खिडकीच्या बाहेर गेलंच कसं? तुम्ही देखील तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवू शकता.
Why am I?